झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या पदाधिकाऱ्यांचा आष्टा येथील नागाव रोड झोपडपट्टीमध्ये सत्कार. झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे संस्थापक अध्यक्ष सुजित कुमार काटे, उपाध्यक्ष रवींद्र सदामते, कार्याध्यक्ष श्रीराम साचने, सचिव अर्जुन मजले या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार आष्टा येथील नागाव रोड झोपडपट्टीमध्ये करण्यात आला. यावेळी पुनर्वसन समितीच्या सर्वच मान्यवरांनी आपल्या कामाचं उद्दिष्ट, झोपडपट्टी धारकांच्या गरजा व त्यावरील उपाय व शासनाच्या विविध योजना या विषयावर अत्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. या सत्काराचं आयोजन महाराष्ट्र राज्य बागडी समाज महासंघ सांगली जिल्हा व नागाव रोड झोपडपट्टी येथील सर्व झोपडपट्टी धारक रहिवासी सर्वांनी मिळून केला. यावेळी सांगली जिल्हा बागडी महासंघाचे अध्यक्ष रघुनाथ बागडी, उपाध्यक्ष अनिल बागडी तुंग, महाराष्ट्र राज्याचे बागडी समाजाचे सल्लागार उमराव करंडे, अरुण तावरे व रामदास बागडी उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक जिल्हा सरचिटणीस शंकर सुपनेकर यांनी केले. यावेळी माळवाडी येथील समाजाचे अध्यक्ष अविनाश तावरे, बागडी समाजाचे शिलेदार संभाजी तावरे, आष्टा येथील तुळशीराम बागडी व सर्व बागडी समाजाचे महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.